फडचाल तेवढीच आहे आम्हाला. इकडं वा मधी वाजवू नका, फक्त हातातच राहू द्या, कारण इथं आलं की कोण पाहिजे? वाघोबा आहे की? हा, आणि मग बाहेर गेलं वराती पुढे मग कसं बी नाचायचं, पण इथं दुरीतच नाचायचं. हा, दोन मुराळ्या पुढे यायचं आहे. सुंदर असं गीत आहे, श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाचं गाणं आपल्या समोर सादर करते. वडा ढोलकी वाले. आहा, अगं बया, क्या बात, अगं बाई ग, महिला मंडळ टाळ्या वाजवा, खुश होऊन टाळ्या वाजवा. हो रे बारीक. आहा, हो दे तोंड वासून. ओहो, तोंड वासायची काही गरज आहे का? हो बरं, वाचलं तर वाचलं, जीभ काढायची गरज आहे का? आणि एखाद्या जिभेवर मच्छर बसला गेला आतमध्ये झाला डेंगू, मग काय करायचंय? ना तोंड वाजता डान्स झाला पाहिजे. वा ढोल्या. ओहो ओहो, क्या बात है, वा वा वा, सगळ्या बाहेर खाली पाहिजे.
भारी. नागिन धिन्ना, नागिन धिन्ना, कसली बनाया या मुजर शिवा. अगं भया, अगं भया ग, क्या बात है, शाबास. वा वा. आहा. याला म्हणायचं वाघोबा. महिला मंडळ टाळ्या वाजवा. घाम निघूस तर लेकरू नाचलंय बरं, नाचलंय का नाही? जीप काढू काढू सुद्धा नाचलंय बरं का, तुम्ही टाळ्या सुद्धा वाजवत नाही. हा, याच ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे बाबूराव शेळके, 100 रुपयाचं बक्षीस आहे. कुंडली पाटील 100 रुपयाचं बक्षीस आहे. यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक आभार, धन्यवाद. वाघ्याला का वाघोबा इकडे या. माईक घ्यायचा, माईक द्या. तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुम्ही काय करता हे परिचय सर्व महाराष्ट्राला कळला पाहिजे.
ऐका,
एका जागेवर थांबून बोला, नाचता नाचता बोलू नका. वाजायचं बंद झालंय आता.
मी आहे सर्वांचा लाडका, म्हणजे ढुमक्यावाला.
काय डुमक्यावाला?
ढुमका.
डुमका, बर.
माझं नाव आहे ओमकार खंडू संगाळे, राहणार बेटमोगरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. म्हणजे आपल्या जवळचाच आहे जिल्हा नांदेड.
वा.
आणि मी
परिचय.
मी फेमस ऑटोवाला.
ॲटो.
ऑटो. माझं नाव ओमकार आहे, ऑटो लवर. ऑटो लवर म्हणजे सर्वांनी मला असंच बोलतात की ऑटो लवर.
क्या बात, क्या बात.
म्हणजे मी कोणाचा असो किंवा नसो, पण मला बोलतात ऑटो लवर.
तुमच्यावर प्रेम, सगळ्यांचं प्रेम तुमच्यावर आहे.
सर्वांचं आहे, पण माझं कोणावर झालं नाही.
हा? नक्की?
नाही.
देवाचं व्यासपीठ आहे बरं काही.
नाही नाही, शपथ झालं नाही.
शपथ. सख्या बायकोची.
जसं खंडोबा आणि म्हाळसा आणि भानूचं झालंय ना, तसं माझं एक पण झालं नाही.
हा. हा, आता काय डोक्यात दगड घालून घेऊ का? आता खंडोबाचं आणि माणसाची काय काढायची गरज आहे का? ते पवित्र प्रेम झालं. त्या प्रेमाची जर आपण बराबरी केली तर आपण कुठेतरी उठून जाऊ. कारण आताची म्हाळसराणी ती म्हाळसराणी नाही, मधूनच फाडून दोन तुकडे करल.
ते तर माहित आहे, पण
हा हा, या ठिकाणी ज्यांनी वाघोबारी डान्स केला ते आहेत ॲटो लवर ओमकार दादा, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. कुमारी साई सिद्धेश्वर डोम शिवा मेडिकल्स 100 रुपये बक्षीस आहे. या ठिकाणी आहेर करायचा आहे, सत्कार करते सर भावी पंचायत समितीचे सदस्य शिवराज ज्ञानोबा भोशीकर 21 रुपयाचे बक्षीस आहे. हा, महिला मंडळ टाळ्या वाजवा. 21 रुपये त्यांनी दिले, लई मोठं काम केलंय, मनापासून आभार. सत्कार करते साहेबांना या ठिकाणी आहेर चढवायचा आहे आणि जे चढवणार आहे त्यांचं नाव आहे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या वतीने साहेबांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. सरपंच साहेब, हा मॅडम, आमच्या सरपंच मॅडम यांनी स्टेजवर यायचं आहे. महिला मंडळ जोरदार टाळ्या मॅडमसाठी. धन्यवाद. नवरदेव नवरी यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे.